नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Kokanchi lekar या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आलो इथे वरती धनगरवाडी इथे, आमच्या हर्दखळे गावातील धनगरवाडी इथे आलो आहे. तर आज जरा रिकामी वेळ मिळाला होता, तर म्हटलं येऊ वरती फिरून येऊयात, कारण की वरती आल्यानंतर खूप बरं वाटतं, शांत वातावरण असतं. त्याच्यामुळं म्हटलं येऊया वरतून फिरून. तर आता आलो इथे. तर इकडे या आपण आजीचा व्हिडिओ मागे केला होता. तर या आजी आहे, या आजीचं वय 100 वर्षाच्या 100 वर्ष पूर्ण आहे या आजीचं वय. आणि ती ते आता घराच्या बाहेर ते बसले आहे. तर तिच्याशी आता आपण खास गप्पा थोड्या मारूयात, इकडे विचारूयात ती काय करते ती. चला आजी, काय करतेस?
या. काय नाही, काय करीत नाही बाबा. हा इथं बसून आहे, कोंबडी आता बघतो.
कोंबडी सांभाळतेस?
कोंबडी सांभाळतो, झाकून ठेवतो त्या.
हा हा. बघू शकता इथं वय किती आहे ते तुम्हाला हे बघितल्यानंतर समजेलच.
हां.
100 वर्ष पूर्ण होऊन गेले ते आजीला, तरी ते अजून काही ना काही ना कामं करत राहते. आणि हे आजीचं घर आहे. इथे आपण मागे एक व्हिडिओ बनवला होता, तुम्ही बघू शकता. आणि इकडे पाहू शकता, इकडे वातावरण एकदम मस्त वाटतंय.
तिची लेक आहे ती.
हा, तिची लेक आहे काय ती?
हां. हां, तिची लेक आहे ती. ती पांढरी दिसती तिची लेक.
हां हां हां. ही पांढरी आहे ती मोठी आहे ना ही पांढरी?
अगं ती विकत घेतलेली गेले पल्ली.
कुठे विकत घेतलेली?
तेलवाडीतली 200 रुपयाची घेतलेली त्याला एवढ्या.
तेलवाडीत घेतलेली?
होय होय, तेलवाडीतली घेतलेली.
हां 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 हां.
हा.
तर मित्रांनो, इकडे पाहू शकता, या आजीने कधी गेल्या वर्षी घेतली होतीस की?
पलीकडे साली गेलेली.
किती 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 वर्ष झाली?
पलीकडे साली तलाक दिलेलं आहे. एवढं बच्चे एवढ्या 200 रुपयाला.
म्हणजे गेल्या वर्षी काय, गेल्या वर्षी की 2 वर्ष झाली?
हां, 2 वर्षे झाली आहे.
2 वर्ष झाली.
हां.
तर मित्रांनो पाहू शकता, ही 2 वर्षाची ती कोंबडी आहे आणि तिचीच बोलते ही लेक आहे पुढे, हे बघा.
आणि आताच कोंबडी आणि हे झाली आता. आता ते इकडे वर चढतेला.
हां, तिचीच तिथे लेक आहे आणि तिलाही पिल्लं आहेत. मग त्या ह्या मोठ्या कोंबडीची किती पिल्लं आहेत?
तिचे तिची 5-6 आहेत आणि दुसरीचे 5-6 आहेत.
हां हां. मित्रांनो, पुढे जाऊन बघूया जरा.
हां.
तर मित्रांनो पाहू शकता, ही ते पांढरी कोंबडी आहे, ही मोठी कोंबडी आहे, आजीने आणलेली, छोटं तलंग असताना आणलेली आहे. आणि तिचीच ती म्हणते लेक आहे ती पुढची, आणि तिची ती पिल्लं झालेली आहेत. इकडे पाहू शकताय.
बाबा, आई आली की.
आणि इकडे पाहू शकता, एकदम वातावरण मस्त वाटतंय. आणि आज म्हटलं रिकामा वेळ मिळाला म्हणून इकडे वरती आलो. हा.
बाजारात जायचंय.
कधी जायचंय?
त्या उद्या परवा, आता उद्या ताई जायचे, ताईच्या पिशा आल्या ना.
हां हां हां.
पिशा आले.
हां.
घेऊन आली.
तर आजी बोलते मला खाली जायचं आहे, रिक्षा घेऊन ये वरती.
मग ती कोकुला ती. ते ताईच्या तिकडे टेम्पोच येतं गे.
तर आता तिला चालायला जमत नाही, नाहीतर ती 2-3 किलोमीटर वरतून खालून गावातून वरतून ती चालत यायची, चालत जायची. पण आता तिला चालायला एवढं जमत नाही, तरी केव्हा ना केव्हा कधीतरी मधून ती थोडीफार चालते.
ती कसा द्यायचे ना. आता आता बांधील बाबा.
आहे ते पेंडा कोणाचा आहे?
कुठे?
हा हा रचलेला.
ह्यो आमचा.
हा तुमचाच आहे?
आमचा.
हां हां हां.
ह्यो आमचा बाबा.
हां हां. तर इकडे पाहू शकताय, इथे कोंबडा बघा कुठे आंब्यावरती बसलाय आणि आरवतोय.
ती उद्या ताई आली ना ना राशन नाही दिलेलं तिला.
कोणाला?
तिला, ताईला.
हां हां.
ताईला म्हणले ती चुचरली.
तर मित्रांनो, इथे आंब्यावरती कोंबडा बसलाय बघा इथे आणि आरवतोय.
कधी? आणि उद्या सांगते.
आणि इकडे एकदम शांत वातावरण आहे आणि बघू शकता इकडे असं मन एकदम प्रसन्न होतं. खोप आहे ही, खोप आहे ना तुमची?
ही आमची खोप.
पण ती लाकडं नाहीत त्याच्यात ती.
ती कधीच झोपली.
हां हां. मग आता कुठं असतात लाकडं?
ती पण लाकडं कुठली, ती ताई आणती एवढी.
हां हां हां.
हा.
तरी त्यांची आता पहिली जुनी खोप आहे लाकडाची. आणि इकडेच
नाकडाची काय नाही.
इकडे वरती गुरं त्यांची चारायला जातात.
कधीच झोपली.
इकडे वरती अजून एक डोंगर आहे, इकडे वरती गुरं वरती चारायला जातात.
तर आता पाऊस गेला म्हणून काहीतरी काटका आणतंय.
मग काय खाल्लीस की नाही, जेवलीस की नाही?
हा, जेवलो.
हा.
जेवलो.
हां हां हां. मग बाकी काय म्हणतेस? हा.
काय बा, येऊजत नाही. मला काय बोलाय होईत नाही आता.
हां. होय. आता कसं कशा सोपतंय, असं आपलं जीवन आहे तोपर्यंत जगत राहायचं.
सोपलं बाबा माझं सगळं.
हा.
जगत कशाला जायचं?
मग
आता जगत जगत कशाला जायचं?
जगत म्हणजे जेवढे आपली माणसं आहेत ना, बोलून चालून राहायचं त्यांच्या बरोबर.
काय करायचं? हं, हं, हा.
हां.
बोलते का चांगली?
ते ना खाली बिली येशील ना, खाली पण माणसं आहेत ना.
हा. खाली आता.
हम्म.
खाली आता बोलते तर बा.
होय. मग आराम जरा झोपत नाहीस?
हा, नाही.
झोपायचं ना जरा.
कोंबडी आहे ते इथे.
इकडे आहेत, खाली आहेत.
खाली येते त्या.
हो, मुंगसं आहेत की काय इकडे?
हा.
मुंगस.
मुगसे येते ते.
हा.
मुगसे येते ते.
मुंगसं येतात ना? मुंगसं आलेत की कधी नेतील का समजणार नाहीत.
नाही, कवा येते तर ती आमची लय रे.
मित्रांनो, इकडे पाहू शकता या कोपीत कशी कोंबडी बसली आहेत. हा इथे एक कोंबडा आहे. हा कोंबडा कोणाचा?
हा.
हा खरबा कोंबडा कोणाचा?
ते त्यांच्या त्यांच्या लोकांचे येते ते मागल्यांचे.
हां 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 हां.
दोन ते मोठे चांगला लोक आहे.
हां हां हां.
लोक बाळा बाळा ते आपल्या उजडाची आधी येते ते.
हां.
तिथे होय याला येडा गावला.
तर मित्रांनो, पाहू शकता इकडे जुन्या पद्धतीचे इथे हे कोंबड्यांना ढाकण्याचे डोलगी आहेत.
असा कुडा घेऊन हो हॉटेल ते कुठे जाते बघ तू. माझ्या आणि आणली का बा? होय, पण त्या चावरी नाही.
चारी नाही ना?
चावरी नाही, नाही तुमची चावरी चावरी.
हां तर छे छे.
तो कुत्रा तो गेला कोणी तो.
दुसरा कुत्रा होता ना ह्याच्या जोडीला?
काळा होता तो गेला कोणी, तो खायासाठी कुणी गेला होता तो.
छे. हां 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 हां. चा चा. तसं चांगलं आहे.
हा, चांगले आहे.
छे छे.
तुला तुझ्या बुखल तेवढा कवा ते बुखल.
छे. छे छे छे. नाही, एकदा हे झालं ना, एकदा त्याला समजलं ना, मग नाही भुंकणार.
हा. नाही नाही, काय करायचं नाही.
हम्म.
अरे अरे, थांब जर तू.
छे.
टाटा येईल.
छे छे.
हा.
हा काळा कोंबडा कोणचा?
काळा आमचा काळा काळा यो, यो.
ह्या लालसा?
ते ती ना ते सुनच आहे.
हा हां हां हां.
त्यांच्या दोनच आता तिकडले मागले.
हां. तुमचं पहिलं भात लांबपर्यंत होतं की एवढंच होतं इथं?
हा, एवढं.
एवढंच?
एवढं लहानपणी म्हणजे ना.
मग पहिलं तिकडं तिकडे नाही, पहिलं पहिलं तिकडे लांब करायचं ना?
पहिलं एक खेळ होतं आणि एक वर्षी केलं होतं वाटेने.
हां. हां. हां हां.
आणि नंतर एकट्याचं ना.
तो कुठं केला होता, इथंच?
पाक्या शेवट्याचं ना.
हां हां.
ते पाक्या शेवटा देत नसे.
हां.
ती आता या होती त्यांची.
मग तुम्ही नाचण्या बिचणा नव्हता पहिला?
नाचणं ते.
कुठं होता नाचणं करायचा?
तिकडे वर वर करायची बारी करायची सगळी.
मग तेच मग तेच विचारतोय.
होय.
नाचणं वर असायचा डोंगरात?
डोंगरात ते इकडे हे माझी 100 हे जांभीचे रोप आहे.
हां हां.
पहिले ते लावलेले ना का ह्यानी ते मोडली तर.
हां हां. हां.
आणि ते आता 2 वर्ष म्हणायचं हवं इथे इथेच इथली वहिनी गेले सा.
इकडे इथे वरती ना डोंगरात.
हा हा, वरती. हा, डोंगरात मग असं आडवंच आहे, असं आडवं आहे.
आडवंच आहे, असा माळ आहे काय वर?
अर्धा आमच्या इकडे आणि त्याच्या तिकडे जानू महाराज आहे, त्याच्या गणूच आहे, गणूचं ते गेलं.
हां हां. हां हां. मग तिकडे काय फक्त फक्त काय नाचणाच करायचं आणि काय करायचं?
नाचणं, सरवट भात असं करायचं.
हां. आणि हरिक आणि त्या हरिक बरक
बरं सगळं सगळं होतं, सगळं.
सगळं होतं. हम्म.
आणि नाचणे, दुसरं काय होतंय?
होय. आता कोण एवढं करताय? आता फक्त आता भात करायला माणसं कंटाळतात, फक्त भात कराय.
आता भाताचा भात खावत नाही जरा. आणि एवढा रासन बघ, एवढ्याच रासन असायचं.
हो. आणि तेव्हाची माणसं पण खूप मेहनत करायची. आता काय तुमच्याकडे गाय गाय बी वियाली नाही ना काय?
काय सुद्धा नाही, काय ठेंबा नाही.
हां. हं.
म्हैस केलं काल पडली आणि तिथे
पहिलं काहीतरी ताक बीक असायचं. दूध दूध ताक.
काय सुद्धा नाही. अरे काय नाही, कोरी चाय.
<laughs> होय. कोंबडी लय वरती जातात ते रानात.
अरे तिकडे जातील कोंबडी, दे कोंबडी घे, तिकडे वर जातील,
<laughs> मित्रांनो पाहू शकता तिकडे वरती जंगलात गेलेत कोंबडी.
तिकडे वर जातील वर.
होय. ते समजत नाहीत रान कोंबडी आहेत की इथली कोंबडी आहेत. आ.
हा ना होय. ते कोंबड्या आता ते भोवत्याचं जावं वाटतं आता तिकडे.
<laughs> हा हा हा. ते त्याच्यात रान कोंबडी पण मिक्स व्हायची.
हा. येते ना आता, येतील किती ती बघ,
रानातली कोंबडी. आ. मग त्याच्यात मिक्स नाही होत?
सकाळच येतील बघ तू.
पण त्याच्यातनं मिक्स होऊन घरात येत नाहीत ना?
नाही, घरात नाही येते, घरात येते ते.
हा हा.
त्या मळ्यात नाही ना सगळ्या निसती बघ, अशी रांगणी निसती चढाया.
हा हा. होय.
सकाळची एक गडा दे सगळी,
हां, सकाळच येते ते काय ह्याच्यातले भाताचे काय गोटे बिटे पडलेले असतील त्याच्यासाठी येत असतील ना?
सगळ्या निवडा येते ना ते खायला मळ्यात नाही सगळेच नाही.
हां हां. हम्म, हम्म.
जिकडं माग हीच पर्यंत येतील.
हां हां. हां.
ते बघावं किती ते बघावं, बघावं किती ते बघावं.
हां. होय.
आणि योग दोन मेले ते मेलं मेले मोठे असे एवढे कोंबडे कोंबडे पिलाची असली
हम्म. हां
त्यांच्या सुद्धा मागे सुद्धा ते आमच्या आम्ही आपल्याला अशीच बघितलं की गेली, हा केली की उठून गेली, तर कशाला ती खाईन त्यापर्यंत.
हां हां. हां. होय.
आता ठेवतो बांधून.
हा, इथं खाली आहेत.
कोटे काठी घे, काठी तुझी पाय
हा. आहे काठी आहे. आजीची कोंबडी सगळी ते या गवताच्या उटीखाली गेलेत. हा.
ये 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 ये.
आली काय बाहेर?
नाही ते अजून
तिकडे कुठे जातेस? येतील ती.
यायची नाही तर जातील ती. हा आता ते घरात जाते आता बघ तुला.
हां, आता आता घरात जा.
अरे फिरते ना, फिरते आता ना.
आता झाकून ठेवतेस ना?
आता आपण ठेवतो.
हां हां.
हा. हा.
तर इकडे आता आजी कोंबडी झाकायला निघाले.
हा. हो ये.
ते त्यांनी कोंबडी बाहेर सोडली होती. ते आत्ताच काही दिवसापूर्वी पिल्लं जन्मलेली आहेत ती. तिथे आजीने बाहेर सोडली होती इथे.
ये.
जरा जाऊन बघूयात पुढे आता. तर आजीकडे आता कोंबडी झाकते, बघूयात.
बाबा, कोंबडी जातील आहे ते.
हां, मी आहे इथे दरवाजावरती.
ते ये. त्यांना दाणा घालतो.
हां हां.
पर्याय नाही का बाबा आमचा?
होय.
अजिबात नाही का इथे येते होत्या.
पाणी असं जमिनीवरतीच पितात?
हा.
पाणी जमिनीवरती पितात काय?
काय ते काय म्हणते ते ऐकायला येत नाही मला.
नाही, पाणी इथं जमिनीवर ओतलीस ती तिथेच पितात काय?
हा, कुठे?
इथे खाली कोंबड्यांना पाणी.
काय? पाणी इथं इथलंच असतं.
हां, हे जमिनीवर असं पितात?
तिथं ते त्यांना त्यांना पिया होत नाही तसं.
हां हां.
बंगलं ते कुठे ते ठेवलं तर गावत नाही काढून देते. ये.
काय आणलीस गहू?
गहू गहू ते नवत परवा ते
हां हां.
दाणे एकीच्या ये.
हां, जा. एक नाही नाही, हां.
हिचे काढ नाही आहे ना. हिचे काढ हा. ते कोंबडी नाही आता.
एक कोंबडी भेटत नव्हती, झाकून दिली आजीला. जा का आता, ते पिल्लं घे.
तिची माती झाली तुझी ती.
सावकाश सावकाश.
का होतच नाही तरी येते ना.
हां, आधी तेवढीच डाक.
हाताची.
तेव्हा एक राहिले.
कुठे झालं?
तेव्हा तेव्हा तिथे राहिलं कोपऱ्यात.
कोपऱ्यात गेलं.
हां हां.
दोन्ही बघ इथे.
दोन
बाहेर जाते.
हातात जवळ
झालं बस आता जरा दमलीस. तर आता आजीने कोंबडी झाकले आहेत दोन्ही बी.
एक उगा तू.
तर आता आजीने दोन्ही कोंबड्या झाकल्या आहेत. तर अशी खूप मेहनती आजी आहे. म्हणजे पाहू शकताय तुम्ही इथे आता कोंबडी कशा प्रकारे सांभाळली आहे ते बघा त्यांनी.
बाबा बस आता तू.
नाही आता जाऊयात, आता जातो घरी.
हा जातो घरात, घरात जातो.
हा होय. तर मित्रांनो पाहू शकता अशी खूप मेहनती आजी आहे ही. आणि कधी वेळ मिळाला तर इकडे वरती मी धनगरवाडीवर येत राहतो. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला असेच कोकणातील आनंदीमय वातावरणातील आणि कोकणातील असे आनंदाचे क्षण तुम्हाला अनुभवायला मिळतील. आणि हो मित्रांनो, आनंदी राहा, सुखी राहा, हेच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.